प्रश्न तुमचे उत्तर माझी. प्रश्न क्रमांक एक, बाळ खूप रडतंय, काय करायचं ताई? सांगते. बाळ खूप खूप रडत असेल त्याची बरीच कारणं असू शकतात. कारण क्रमांक एक, भूक. भूक लागल्यामुळे बाळ रडू शकतं. दुसरी गोष्ट, ओलं डायपर किंवा ओलं नॅपी. ओलं डायपर राहिल्यामुळे त्यांची चिडचिड होते, ते रडू शकतात. तिसरी खूप महत्वाची गोष्ट, पोटशूळ म्हणजेच गॅसेस. लहान बाळं दूध पित असताना त्यांच्या पोटात हवा सुद्धा त्याबरोबर ओढली जाते आणि त्यामुळे त्यांना गॅसचा प्रॉब्लेम खूप प्रमाणात होतो आणि त्यांची प्रचंड प्रमाणात चिडचिड होते. तर हे गॅसेसमुळे सुद्धा बाळं रडू शकतात. तर जास्त प्रमाणात बाळ रडत असेल तर आपण डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. चौथी गोष्ट, जास्त उष्ण वातावरण किंवा जास्त थंड वातावरण. म्हणजे वातावरणामध्ये जास्त उष्णता असेल तरी त्यांची चिडचिड होते घामानी, आणि थंड वातावरण असेल तर थंडीमुळे त्यांची चिडचिड होते. पाचवी गोष्ट, झोप. बाळाची झोप पूर्ण झाली नसेल तर बाळं चिडचिड करतात. त्यामुळे आपण त्यांच्या झोपेचं शेड्यूल फिक्स केलं पाहिजे, म्हणजे त्यांची सुद्धा चिडचिड होणार नाही आणि आपल्याला सुद्धा ताण येणार नाही. सहावी पण खूप महत्वाची गोष्ट, दात येणे. दात येताना बाळं प्रचंड चिडचिड करतात, कारण त्यांच्या हिरड्या शिवशिवत असतात, त्यांना आतमध्ये थोडंसं वेदना होत असतात, त्यांना काहीतरी चावावंसं वाटत असतं. तर अशा वेळी बाळांची चिडचिड होते, बाळं रडतात. तर आपण थंड कापड म्हणजे एखादा मऊसूद रुमाल आपण फ्रीझरमध्ये ठेवून तो गार करून आपण बाळाला चावायला देऊ शकतो. त्यामुळे त्याच्या वेदना थोड्या प्रमाणात कमी होतात आणि त्याची चिडचिड सुद्धा कमी होते. ही चिडचिड कमी करण्यासाठी काही टिप्स. पहिली गोष्ट, आवडीचं खेळणं. बाळांना खेळणी प्रचंड आवडतात. त्यातलं कुठलं तरी खेळणं त्यांच्या आवडीचं असतं. त्यांचं लक्ष पटकन वेधून घेण्यासाठी आपण त्यांच्या आवडीचं खेळणं त्यांना दाखवू शकतो. दुसरी दुसरी गोष्ट, गाणं. आपण त्यांना एखादं इन्स्ट्रुमेंटल म्युझिक ऐकवू शकतो, त्यामुळे ते शांत होतात. तिसरी गोष्ट, आई स्वतः गाणं गाऊ शकते, त्यामुळे आईच्या आवाजाने बाळाला कम्फर्ट मिळतो. आईने बाळाला मिठी मारावी, बाळाला शांत करावं, म्हणजे बाळ कम्फर्टेबल होतं, त्याला बरं वाटतं, त्याचं मन, त्याचा मेंदू, त्याचं शरीर आपोआप शांत होतं आणि त्याची चिडचिड बऱ्या प्रमाणात कमी होते. प्रश्न तुमचे उत्तर माझे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ज्यांची बाळं फार चिडचिड करतायत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे ती का चिडचिड करतायत हे त्यांना नक्की कळेल. नवीन सिरीज घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत फिट रहा आणि हसत रहा.